पाऊस चालूच आहे. प्रशासनाने लाडकी बहीण, लाडका दाजी विविध प्रकारच्या योजना काढलेल्या आहेत. आज गरज आहे की लाडका शेतकरी योजना काढली पाहिजे आणि शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजे. आपली जे काही निकष असतात त्या निकषामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर शासन मदत जाहीर करतो. आज त्यापेक्षाही अधिक म्हणजे 127 मिलीमीटरपेक्षा 245 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडलेला आहे आणि याच्यामध्ये शासनाने पंचनाम्याचा घाट न घालता सरळ मदत केली पाहिजे. हेक्टरी 50,000 प्रमाणे शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे. काय राहिलं हो शेतकऱ्याचं? या ठिकाणी आपण पाहू शकता, होत्याचं नव्हतं झालं. जे कापसं, सोयाबीन, तूर इत्यादी पिके उभे होते आज पूर्णपणे झोपलेले आहेत. आज अशी परिस्थिती आहे, शेतकरी आत्महत्याच्या दारात जाऊन उभा राहिलेला आहे. प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. विविध योजना काढण्याऐवजी लाडका शेतकरी योजना काढली पाहिजे आणि शेतकऱ्याला सरळ हेक्टरी 50,000 मदत दिली पाहिजे आणि कुठलाच पंचनाम्याचा घाट न घालता सरळ मदत दिली पाहिजे, एवढी विनंती मी ह्या ठिकाणी करतो.